श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये पौष महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने आपले मनःपूर्वक स्वागत. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण तीन दिवस साजरा केला जातो. याविषयीची पौराणिक कथा अशी. माता पार्वतीने संक्रासूर व किंक्रासूर या राक्षसांना ठार मारले. संक्रासुराला ज्या दिवशी ठार मारले तो दिवस संक्रांत आणि त्याला मारणारी दैवी म्हणून पार्वतीचे नाव संक्रांती देवी असे झाले. दुसऱ्या दिवशी पार्वती मातेने किंक्रासुराचा वध केला. तो दिवस किंक्रांत म्हणून समजला जातो. संक्रांतीच्या आधीचा दिवस भोगी म्हणून साजरा केला जातो. या तिन्ही दिवशी कोणती धार्मिक कर्तव्ये करतात ते पाहूया. भोगीच्या दिवशी मुली स्त्रिया पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान करतात. ग्रामीण भागात या दिवशी बांगड्या भरणे, मेहंदी लावणे हेही कार्यक्रम असतात. भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, मुगाची खिचडी, वांग्याचे भरीत, लेकुरवाळी भाजी असा नैवेद्य देख देवीला दाखवला जातो. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ स्नान करणे, पितरांसाठी तीळ तर्पण करणे, तिळगुळाचे दान, तिळगुळाची पोळी, वड्या वगैरेचा नैवेद्य या सगळ्याचे महत्त्व आहे. या दिवशीची सत्यनारायण पूजा विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी पितरांना तर्पण श्राद्धादी कर्म करावीत असे शास्त्र सांगते. स्त्रियांनी या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू लावून सवाष्णींना तिळगुळ द्यावा व सात्विक वाण वस्तू लुटाव्यात अशी प्रथा परंपरा आहे. सात्विक वाण वस्तू म्हणजे हळदी कुंकू, बांगड्या, जोडवी वगैरे सौभाग्य अलंकार किंवा मूगडाळ, तांदूळ, तीळ, गूळ यासारखे सात्विक अन्नधान्य किंवा स्तोत्र, पुस्तके, पूजा साहित्य अशा प्रकारच्या धार्मिक कार्यासाठी उपयुक्त वस्तू दान कराव्यात अशी प्रथा आहे.
किंक्रांत हा संक्रांतीनंतरचा दिवस, याला करिदिन असेही म्हणतात. या दिवशी शिशु संस्कार म्हणून लहान बालकांना बोरन्हाण घातले जाते. किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या काळात हे केले तरी चालते. बोरन्हाणाच्या दिवशी बाळाला काळे कपडे, हलव्याचे दागिने घालतात. लहान मुलांना बोलावून त्यांच्यामध्ये बाळाला बसवून औक्षण केले जाते. त्याच्या डोक्यावरून चुरमुरे, बोरे, शेंगा, पैसे, चॉकलेट, गोळ्या एकत्र करून टाकले जातात. यावेळी मुलांबरोबर आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकू देण्याची प्रथा आहे. या महिन्यातला दुसरा मोठा उत्सव म्हणजे शाकंभरी नवरात्र. याची सुरुवात पौष शुद्ध अष्टमीला होते आणि सांगता पौर्णिमेला होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे म्हणतात. या नवरात्राला दोन पौराणिक संदर्भ आहेत. एक म्हणजे पार्वतीने शिवप्राप्तीसाठी कठोर तपश्चर्या केली, त्यावेळी तिने फक्त भाज्या खाल्ल्या म्हणून तिचे नाव शाकंभरी पडले, अशी एक कथा आहे. तर विश्वात दुष्काळाची भयानक स्थिती झाल्याने ऋषींनी पार्वती देवीला प्रार्थना केली आणि तिने शाकंभरी रूपात मानवाला वनौषधी पाजून अन्नधान्य पुरवून वाचवले, अशी दुसरी कथा आहे. या नवरात्र काळात काय केले जाते? अष्टमीच्या दिवशी पार्वती मातेची षोडशोपचार पूजा केली जाते. तिला फळे, ताज्या भाज्या अर्पण केल्या जातात. अष्टमी ते पौर्णिमा या काळात देवीची स्तोत्र, मंत्र, श्री सुक्ताने कुंकुमार्चन करून जमेल तेवढी सेवा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी नवरात्र उत्सवाची सांगता होते. पौष महिन्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण नातेसंबंध, समाजसंबंध दृढ करणारा आहे. या महिन्यातील मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत एकमेकांना तिळगुळ देण्याची आणि गोड बोलण्याची गोड अट घालण्याची प्रथा आहे. तिळगुळ घ्या, गोड बोला असे म्हणत हा महिना मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करून आपल्याला माघ महिन्यात घेऊन जातो. तर पुन्हा भेटूया माघ महिन्यातील सण उत्सवांच्या निमित्ताने. धन्यवाद.